मदत तुटपुंजी त्याला एक सहकार्य करण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आमचा नेहमीच असतो. एकनाथ शिंदे साहेब जिकडे जिकडे महाराष्ट्रात नैसर्गिक संकट असो, कुठली आपत्ती असो, तिकडे पहिला धावून जाणारा महाराष्ट्रातला कुठला नेता असेल तर ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहे आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही त्याप्रमाणे आदेशाचं पालन करत असतो.
तुमचा पक्ष सरकारमध्ये, तुमची मदत पोहोचली, मात्र सरकारी मदत पोहोचली नसल्याचं शेतकरी सांगतात इकडे.
सरकारी मदत आता तुम्ही बघितलं असेल, परवाच साधारण 37,500 कोटी ही शासकीय मदत ही जाहीर झाली आणि साहेबांनी सांगितलं की दिवाळीच्या आत ही संपूर्ण मदत ही शेतकऱ्याच्या घरात पोहोचली पाहिजे तो आदेश आहे. आणि ती जर पोहोचली नसेल तर ते आम्ही त्याच्याचसाठी आलेलो आहे. आमचे सर्व शिवसैनिक आहेत, कोणाची जर तशी तक्रार असेल तर आमच्या जिल्हा प्रमुखांकडे द्यावी, ती मदत लवकरात लवकर पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की सातबारा कोरा कोरा, मात्र तो कोरा केला नाही.
साहेब, मी राजकीय कुठलंही स्टेटमेंट द्यायला आलेलो नाही, मी मदत करायला आलेलो आहे, त्यामुळे मला तेवढे प्रश्न विचारा.
एक छोटासा राजकीय प्रश्न आहे. कल्याण डोंबिवलीमधले काही दिवसांपूर्वीच राजन मराठे हे तुमच्या गटामध्ये आले होते, म्हणजे शिवसेनेमध्ये आले होते आणि राजू पाटलांनी त्या ठिकाणी टीका देखील केलेली होती की खोकेचं राजकारण या ठिकाणी केलं जात आहे.
राजन मराठे माझ्यासोबत आहे.
राजू पाटलांना कसं उत्तर, हा तेच, राजू पाटलांना कसं उत्तर तुम्ही देणार आहेत आता आगामी काळाच्या निवडणुका देखील आहेत,
बघा, इथे विकासाचं राजकारण चालतो, माझ्यापेक्षा मराठी साहेब तुम्हीच द्या.
कसं उत्तर देणार तुम्ही?
राजकीय आम्ही आलोच नाही ना, मदत करायला आलोय, त्यामुळे हे उत्तर आपण आता नाही देत. आपण ज्यावेळी जसं उत्तर द्यायचंय त्यावेळी योग्य वेळी देऊ. हे राजकारण करायला नाही आलो ना.
दादा,
कुठल्या कुठल्या गावांना काय स्वरूपात ही मदत केली जाणार?
आज या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आमदार आमचे मोरे साहेब यांच्या वतीनं आज बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी संकट आले त्या ठिकाणी मदतीचा हात म्हणून एकनाथ ही वाक्य या ठिकाणी महाराष्ट्रात गुंजतंय. ज्या ज्या ठिकाणी अडचणी येईल तिथे एकनाथ शिंदे असतातच, हे वारंवार तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणून आज मराठवाड्यामध्ये जसं आत्ता आमच्या कदम साहेबांनी सगळ्या मुंबईच्या टीमनी सांगितलं की 20 टेम्पो घेऊन आम्ही या ठिकाणी फिरतोय, तर 6000 बॅग आपण या आजच्या दिवशी मराठवाड्यामध्ये वाटले जाणार आहेत. मग धाराशिव असेल, सोलापूर असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, म्हणजे अनेक ठिकाणी त्या ठिकाणी जे जे गावं त्यांनी हे केले त्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी हे टेम्पो यांच्या टीम आता आमदार साहेब जालन्याला आहेत.
तर कल्याण लोकसभा.
फक्त कल्याण लोकसभेच्या माध्यमातून त्यांच्या वतीनं आमदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबाच्या आणि आमदार साहेबाच्या वतीनं हे किट मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पाठवल्यात.
म्हणून आज बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी तालुक्यामध्ये आपल्या अडचणी आहेत, पण आपण सुरुवात आता या ठिकाणी पहिली शिवसेनेकडून आली ते आपण ह्या भागातून चालू केली. आता शिरूर असेल, आष्टी असेल, गेवराई असेल, माजलगाव असेल, अनेक ठिकाणी अडचणी आहेत, पण आता सुरुवात पहिली मदत आली, आता दुसऱ्या टप्प्यात दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या टप्प्यात तिसऱ्या ठिकाणी, अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचे मी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी आभार मानेल की आमच्या शेतकऱ्याला आधार द्यायचं काम आपण केलं आहे. मुंबईचे सगळ्या टीम, डॉक्टर साहेब असतील, आमदार साहेब असतील, सगळ्याचे या ठिकाणी मी आभार मानेल की आमच्या शेतकऱ्यांची तुम्ही काळजी घेतली, इथपर्यंत त्यांना सहकार्य केलं आणि किटमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं येणाऱ्या थंडीमध्ये काय अडचणी येतील, शेतकऱ्यांचं घरामध्ये पाणी घुसलंय, अशा पद्धतीनं किट या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलं आहे. त्या साडी आहे, गाऊन आहे, तुमच्या चटई आहे, ब्लँकेट आहे, पुन्हा त्यानंतर तांदूळ आहे, डाळ आहे, किराणा तेल आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणून एक आधार म्हणून या ठिकाणी मदत म्हणजे काय उपकार केल्याची भाषा आम्ही या ठिकाणी नाही, पण एक कुठंतरी आधार, फुलना फुलाची पाकळी शिवसेनेच्या वतीनं, एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी देतोय. म्हणून आज या ठिकाणी सर्व ठाणेकर आले, या ठिकाणी आले, त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो.
ओके.
Thank you.